माझा जयंत दादा. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. नुकतंच पाच एप्रिलला पुण्याहून मुंबईला परतताना वासुदेव म्हणजे माझे पती सहज बोलून गेले की जयंत दादांसारखी माणसं यापुढं दुर्मिळ असतील. मी देखील मानेनं दुजोरा दिला होता. त्या दिवशी सकाळी आम्ही उभयता केवळ जयंत दादाला भेटायला म्हणून पुण्याला गेलो होतो. खूप गप्पा गोष्टी झाल्या. अर्थातच मंगलावहिनीची अनुपस्थिती जाणवत होती, पण तसं न दाखवता आम्ही अगदी क्रिकेटसकट विविध विषयांवरती बोलत होतो. जयंत दादानं नवीन लेखनाचे तो तपासत असलेले प्रिंटआउट वाचायला दिले. माझ्या बाबांबद्दल मोरू परतून आला या शीर्षकाखाली प्रेमपूर्वक आदरानं भरभरून लिहिलं होतं. एका भाच्यानं आपल्या लाडक्या मोरू मामाला दिलेली ती प्रेमाची पावती होती. वाचून मन भरून आलं होतं. माझे वडील हे जयंतहून आठ वर्षांनी मोठे होते, त्यामुळं मामापेक्षा एका मोठ्या भावासारखं त्यांचं सख्य होतं. नंतर चहापाणी झाल्यावर आरामात निघालो, पण मन जयंतदादाच्या साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा स्वभावात गुंतलं होतं. वासुदेवांनी योग्य शब्दात विचार मांडले आणि मग परतीच्या प्रवासातल्या आमच्या गप्पा दिवसभराच्या घडामोडींची उजळणी करत झाल्या. नंतर आम्ही गेला महिना आमच्या व्यावसायिक कामात व्यस्त होतो. नवीन प्रकाशित इंग्रजी पुस्तकं पुण्यात प्रत्यक्ष भेटून जयंतदादाला द्यायचे असे विचार चाललेले होते. तोच आज सकाळी माझ्या भाचीचा सईचा फोन आला आणि जयंतदादा आता कधीच भेटणार नाही या कल्पनेनं मन सुन्न झालं. बातमी पसरली होती, परिचितांचे मेसेजेस, फोन येत होते, पण आम्ही उभयता जयंतदादाच्या सुखद आठवणीत स्वतःला सावरून घेण्याचा फोल प्रयत्न करत होतो. डॉक्टर जयंत नारळीकर हा जगप्रसिद्ध वैज्ञानिक खगोलशास्त्रज्ञ माझा जयंतदादा म्हणजे सख्खा आतेभाऊ, महाराष्ट्राचं तसंच भारताचं भूषण असला तरी माझ्या बाबांना माझे मोरू मामा असं प्रेमानं संबोधणारा, नंदिनी मामी म्हणून कौतुकानं माझ्या आईच्या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या वाढदिवसाच्या दिवशी हक्कानं बोलणारा, कोविडमुळं अतिदक्षता विभागात उपचार सुरू असतानाही माझ्या पहिल्या पुस्तकासाठी मंगलावहिनीबरोबर कौतुकानं प्रस्तावना लिहिणारा, वासुदेवांबरोबर आवडीनं क्रिकेटच्या गप्पा मारणारा आणि प्राध्यापक म्हणून रुजू झालेल्या चिन्मयचं मनापासून कौतुक करणारा प्रेमळ मनमिळाऊ असा माझा जयंत दादा.
लहानपणापासून जयंत जात्याच अतिशय हुशार आणि त्यात आई, वडील, मामा असं तिहेरी मार्गदर्शन मिळाल्यामुळं संस्कृत, गणित आणि विज्ञानच नव्हे तर काव्यशास्त्र, विनोद, साहित्य असे नानाविध संस्कार नकळत घडत गेले होते. माझ्या वडिलांनी, माझे वडील म्हणजे सुप्रसिद्ध गणिती प्राध्यापक मो शम हुजूर बाजार, रोज रात्री घरच्या फळ्यावर एक आव्हानात्मक गणित लिहून सकाळपर्यंत जयंतनं ते सोडवून दाखवायचं असा उपक्रम सुरू केला होता. परिणामी जयंतला गणिताची अतिशय गोडी लागली आणि ती कायमची. ही गोष्ट सर्वश्रुत आहे. मोरू मामांनी त्यांच्या डॉक्टर जयंत नारळीकरसारख्या तोपर्यंत जगप्रसिद्ध झालेल्या खगोलशास्त्रज्ञ भाच्यासाठी सुयोग्य पत्नी म्हणून आपली आवडती सुशील, अतिशय हुशार पण साधी राहणी असलेली गणिती विद्यार्थिनी मंगला राजवाडे निवडली होती. मामांची निवड सुयोग्य होती. जयंत दादा आणि मंगला वहिनी एक परिपूर्ण जोडी होती. आयुष्यातल्या सहजीवनाचा मनमुराद आस्वाद घेत एकमेकांचा आदर करत पुढं केम्ब्रिजहून भारतात परत येऊन दोघंही आपापल्या क्षेत्रात कार्यरत राहिले होते. गीता, गिरिजा आणि लीलावती या कन्या आज आपापल्या क्षेत्रात स्वकर्तृत्वानं नावाजल्या जात आहेत. माझी आत्या म्हणजे माझ्या वडिलांची मोठी बहीण संस्कृत विदुषी सौभाग्यवती सुमती नारळीकर आणि आतोबा रँगलर विष्णू नारळीकर यांचे सुसंस्कार आज नारळीकरांच्या पुढच्या चार पिढ्यात नकळत जाणवत आहेत. एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस या दिवशी कोल्हापुरात जन्मलेले जयंत विष्णू नारळीकर वाराणसीत शालेय तसंच महाविद्यालयीन शिक्षण घेऊन आपल्या वडिलांचा वारसा चालवत इंग्लंडमधल्या केम्ब्रिजला उच्च शिक्षणासाठी गेले आणि रँगलर जयंत नारळीकर म्हणून प्रसिद्ध झाले. पुढं खगोलशास्त्रज्ञ म्हणून जगप्रसिद्ध झाले. अगदी लहान वयात त्यांना भारत सरकारनं पद्मभूषण म्हणून सन्मानित केलं होतं. नंतरही अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मानसन्मान त्यांना मिळत गेले. विविध विषयांवर लेखन ते करत गेले. त्यांच्या साध्या सोप्या मराठी भाषेतल्या रंजक मराठी विज्ञान कथा वाचत एक पिढी मोठी झाली. जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ असले तरी मराठी भाषेत केलेलं लेखन आजही सगळे आवर्जून वाचतात. सर्वसामान्यांना कळेल अशा मराठी भाषेतून विज्ञान कथा लिहून त्या महाराष्ट्रातल्या गावागावात त्यांनी पोचवल्या. इंग्रजी भाषेच्या कोबड्या न घेता शुद्ध मराठीत विज्ञानाच्या विविध विषयांवरची त्यांची भाषणं प्रसिद्ध आहेत. गणित आणि विज्ञान सुलभ करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नारळीकर दाम्पत्यानं घेतलेले विशेष परिश्रम हे आजही चर्चेचा विषय आहेत. दोन वर्षांपूर्वी मंगला वहिनी गेली.
आपली सहचारिणी बरोबर नाही हे दुःख त्यांना मनात जाणवत असलं तरी त्याच्यावर मात करून कालपरत्वे आता त्यांनी ब्लॉग लिहायला सुरुवात केली होती. आम्हाला त्यांच्या मनोरंजक खुसखुशीत नेमक्या शब्दात असलेल्या केम्ब्रिजच्या आठवणी, भारतात येऊन आधी टी I F आरमधली आणि नंतर आयुकाची म्हणजेच पुणे इथल्या सुप्रसिद्ध inter university centre for astronomy आणि ॲस्ट्रोफिजिक्सची उभारणी, त्या काळात आलेले विविध अनुभव वगैरे वाचताना पुढच्या ब्लॉगची आतुरतेनं आम्ही वाट पाहत असू. गेल्या महिन्यात भेटून या सगळ्या गप्पा मारत वेळ छान गेला होता. माझ्या वडिलांनी रचलेली संस्कृत काव्य आणि विडंबनांची पुन्हा एकदा उजळणी झाली होती. आता पुढच्या महिन्यात आमचं नवीन इंग्रजी पुस्तक घेऊन येऊ तेव्हा ही संस्कृत काव्य आणि विडंबनं मी उतरवून घेईन असं म्हणून निरोप घेतला होता. तेव्हा असं वाटलंही नाही की ही शेवटची भेट असेल. जयंत दादा हा आमच्या पिढीसमोर असलेला आदर्श होता. कितीही यश मिळालं तरी जमिनीत पाय घट्ट रुतवून आकाशाशी जडले नाते ही शिकवण देणारा माझा जयंत दादा. तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर जयंत नारळीकर आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या खगोलशास्त्र प्रेमाचा वारसा आपल्याजवळ कायम राहील. माझा जयंत दादा या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. लेखन दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. लेखवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.